मित्रांनो, आपण आज संध्याकाळी समुद्रावर फिरायला आलेलो, असंच फिरायला आलेलो, फिशिंगसाठी आज आलो नाही. तर एक तुम्हाला दाखवतो, तुम्हाला तर माहितीच असेल, समुद्रावर टिवराट्याची झाडं असतात, चिकनेलची झाडं असतात आणि सुरूटची झाडं असतात. तर गरमीच्या सीझनला सगळ्या झाडांना फळं येतात. तर समुद्रावर अशी झाडं असतात की त्याला पण फळं येतात. म्हणजे असं नाही की समुद्रावर झाडं असतात त्यांना फळं नाहीत, समुद्रावर झाडं असतात त्यांना पण फळं येतात. आणि मी तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे चिकनेलचं झाड आहे आणि याला फळं आलेत बघा, जाम भारी. हे आपण खाऊ शकतो. चिकनेलचं असं वैशिष्ट्य आहे की जर आपले दात दुखायला लागले तर त्याचे चिकनेलच्या झाडाची मुलं असतात, त्याच्याने आपण दात घासू शकतो, दात दुखायचे बंद होतात आणि त्याला फळं पण भारी येतात. मग बघा, खाऊ शकतो डायरेक्ट आपण, एक नंबर. बिया नाही खायच्या त्याच्या. भरपूर झालेत, दाखवतो केवढी झालेत, जाम झालेत. हे लाल कलरचं आहे ना, हे लाल कलरचं ते पण खाऊ शकतो आपण, पण काळ्या कलरची जी आहेत ती जाम गोड लागतात. बघा इथे पण आहेत, इथे इथे भरपूर पूर्ण झाड भरले. इथे पण दाखवतो, इथे तर अख्खा झाड भरले बघा. हे खाऊ शकतो आपण डायरेक्ट, बघा अख्खं झाड भरले. इथे पण बघा अख्खं पूर्ण, ह्याला आपण चिकनेल बोलतो. बाजारात ह्याच्याच चिकनेल बनवतात. इथे पण पूर्ण झाड हे भरले पूर्ण, हे बघा वरपर्यंत भरले. आपला हात तर पोचणार ना तिकडे, वरपर्यंत भरले बघा. मी तर भरपूर खाली आहे, जाम गोड लागतात. तुम्ही पण कधी समुद्रावर जर फिरायला आले तर चिकनेल नक्कीच खा, जाम गोड लागतात.
भरपूर झालेत, संपणार नाही एवढी झालेत. जाम खाल्ली.